अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia twenty four, सदैव तत्पर.
लक्ष्मीवाडी तालुका हातकणंगले येथे शेतातील विहिरीत बुडून आठ वर्षीय सत्यम श्रीहरी झलग याचा मृत्यू झाला. ही घटना रविवारी रात्री उशिरा उघडकीस आली. शाळकरी मुलाच्या अशा मृत्यूने संपूर्ण गावावर शोककळा पसरली आहे. घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की झलक कुटुंबीय यांच्या गावातील घराचे बांधकाम चालू असल्याने ते गावात शेजारील शेतातील घरात राहण्यास गेले आहेत. गावातीलच जिल्हा परिषदेच्या शाळेत पहिलीच्या वर्गात शिकणारा सत्यम शाळेला सुट्टी असल्याने आपल्या बहिणीसोबतच शेतातील घराजवळ खेळत होता. मात्र बराच वेळ तो तिथे दिसत नसल्याचे त्याच्या कुटुंबियांच्या लक्षात येताच त्यांनी शोध घेण्यास सुरुवात केली. गावातील मंडळींशीही संपर्क साधला, मात्र त्याचा कोणताच ठाव ठिकाणा लागला नाही. त्याच्या बहिणीकडे चौकशी केली असता तो शेतातील घराशेजारी खोदलेल्या नव्या विहिरीकडे गेल्याचे तिने सांगितले. विहिरीत जास्त पाणी असल्याने व रात्र झाल्याने त्याचा विहिरीत शोध घेणे मुश्किल होते. त्यामुळे कॅमेऱ्याच्या मदतीने शोध मोहीम राबवली असता विहिरीच्या तळाशी सत्यम याचा मृतदेह आढळून आला. यावेळी झलक कुटुंबियांनी केलेला आक्रोश मन हेलावून टाकणारा होता. चिमुकल्या सत्यमच्या अपघाती मृत्यूने संपूर्ण लक्ष्मीवाडी गावावर शोककळा पसरली आहे. हातकणंगले प्रतिनिधी रोहन साजणे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.